स्वामीं ची नित्य सेवा नाही जमल्यास काय करावे? आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहे. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी, कारण आपल्या स्वामींचे ब्रीद वाक्यच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही ना. स्वामी परमदयाळू आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतातच येतात. अनेकांचे अनुभव आहेत तसे. त्यामुळे स्वामी जवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोपा, साधा, सरळ, महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री swami samarth हा षडाक्षरी म्हणजेच सहा अक्षरी मंत्रजप करणे हा होय. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण सत श्री swami samarth हा मंत्रजप मात्र अतिशय श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. यासाठी जपमाळ हातात असायला हवी किंवा तुम्ही मूर्ती समोर किंवा फोटो समोर बसून राहणे गरजेचे आहे असे काहीही नियम अटी नाही. अगदी हिंडत फिरत कामे करत जरी तुम्ही हा जप केला तरी चालेल, पण त्यासाठी विश्वास आणि श्रद्धा फक्त महत्त्वाची. कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे, संजीवनी आहे आयुष्याची, अशी धारणा मनात ठेवून आपण या मंत्राशी एकरूप झालो पाहिजे, गुंतून राहिले पाहिजे.